पुण्यातील सिंहगड रोडवरील नवीन बांधण्यात आलेल्या पुलाचं काम पूर्ण होऊन देखील पूल जो आहे तो उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असल्याचं चित्र पाहायला मिळते आणि अनेक राजकारण्यांकडून जे आहे ते याबाबतची तीव्र प्रकारची नाराजी देखील व्यक्त केली जाते. हा सिंहगड रस्त्यावरील राजाराम पुलाच्या चौकातील हा उड्डाण पूल आहे आणि या उड्डाण पूल नसल्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी जी आहे ती मागील काही दिवसांपासून या संपूर्ण भागामध्ये होत असल्याची तक्रार जी आहे ती नागरिकांकडून व्यक्त केली जात होती आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये हा उड्डाण पूल जो आहे तो सुरू करण्यात यावा अशा प्रकारची मागणी वारंवार पुणेकरांकडून व्यक्त केली जात असताना देखील हा उड्डाण पूल जो आहे तो तयार होऊन देखील उद्घाटनाला मंत्र्यांची आणि उपस्थित नागरिकांची जी आहे ती वेळ मिळत नसल्याचं कारण देत आहे आणि त्यामुळे हा उड्डाण पूल जो आहे तो उद्घाटनाच्या प्रतीक्षेमध्ये खोळंबलेला पाहायला मिळतोय. आपण जर हा उड्डाण पूल पाहिला तर पूर्णपणे तयार झाल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळते आणि नागरिकांकडून देखील या उड्डाण पुलाला लवकरात लवकर सुरू करण्यात यावं अशा प्रकारचं म्हणणं मांडलं जात आहे. परंतु या उड्डाण पुलावरती एक डांबराचा थर जो आहे तो अजून मारायचा आहे अशा प्रकारचं म्हणणं सांगितलं जात आहे. परंतु जे चित्र दिसतंय त्यामध्ये साईड पट्ट्या मारलेला पाहायला मिळत आहे, मिडल पट्ट्या मारलेला पाहायला मिळत आहे आणि तरी देखील उड्डाण पूल सुरू नसल्यामुळे नागरिकांकडून जे आहे, पुणेकरांकडून जे आहे ती तीव्र स्वरूपाची नाराजी सध्या व्यक्त केली जात असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.